दंडवत प्रणाम मायबाप. परमेश्वराच्या प्रवृत्तीनं मायानं या संसाराची निर्मिती केली आणि यामध्ये जीवाला आणून सोडलं आणि देवता बी इथं आल्या. आणि देवता आल्यानंतर जीवाची आणि देवताची मायानं ओळख करून दिली आणि सहयज्ञा प्रजा सृष्टा पूर्वाचे प्रजापती अनेन प्रसविषदो मेसवो तिष्ठ कामधुक. आणि तिने सांगितलं ह्या देवताची तुम्ही उपासना करा आणि मग देवता तुम्हाला कामधूक म्हणजे इष्टभोग भोगायला देतात. आणि अनेन प्रयशदो मेसोतिष्ठ कामधूक. पण देवान भाव येतानेन ते देव भाव येतो परस्परम भावयंत श्रेय पर ऑफिस ते तुमची तुम्हाला समृद्धी देतात आणि तुम्ही त्याची प्रतिष्ठा वाढवा. ते येतानेन ते देवा भावयंतो परस्पर भावयंत श्रेय परमापसेत. पण इष्टान भोगानी हो देवा दास्यंते यज्ञ भाविता. पण त्यांनी दिलेली समृद्धी तुम्ही त्याला न देताच जर खातान तर तुम्ही चोर होता. इष्टान भोगानी हो देवा दास्यंते यज्ञ भाविता तैर दत्तान त्याला न दिल्याशिवाय तैर दत्तान पदायमेव यो भुंगते सेन शिवसा यज्ञ शिष्टास पण यज्ञ शिष्टासी न संतो मुचेंते सर्व किलबिसे. पण ज्या राहिलेली जी समृद्धी आहे, जे राहिलेलं धनधान्याने तुम्ही ते खाल्लं तर यज्ञातून उरून राहिलेलं खा तुम्ही सगळ्या किलबिसातून पापातून तुम्ही मुक्त होतात. आणि जर तुम्ही स्वतःच पचवून खाल्लं, पचन करून खाल्लं तर तुम्ही चोर होतात असं म्हणले. आणि तिनं मग कारण काय म्हणले, कारण अन्नात भवंती भूतानी, अन्नापासून प्राणी तयार होतात, पर्जन्याजन संभव, पर्जन्यापासून अन्न होतं आणि यज्ञात भोवती पर्जनो, यज्ञामुळं पर्जन्य होतोय आणि यज्ञ कर्म संभव आणि यज्ञ हा कर्मामुळे होतो. आणि कर्म ब्रह्मोद्भव म्हणजे कर्म हे वेदापासून आपल्याला समजतात आणि वेद हे ब्रह्माक्षर समुद्भव आणि वेद हे प ब्रह्मानं निर्माण केलेले आहेत. म्हणून तस्मात सर्वगतम ब्रह्म नित्यमेध्य प्रतिष्ठित. म्हणून ब्रह्म ह्या यज्ञामध्ये नित्य प्रतिष्ठित असतं. आणि तिनं सांगितलं की हे जे चक्र आहे एवं प्रयुतम चक्रम नानुवर्ते ते आहे आघायुरिंद्रियारामो मोघम पास्तस जीवती. जो माणूस हे प्रवर्त प्रवृत्त झालेलं चक्र जो आचरणात आणणार नाही तो व्यर्थ जीवन जगतो. पण हे झालं देवता भक्तासाठी, प्रपंचिक लोकांसाठी. परंतु जो परमेश्वराची सतत भक्त आहे, परमेश्वराचा भक्त आहे, परमेश्वराचं भजन करतो, चिंतन करतो आणि त्याच्यामध्येच आसक्त होऊन राहतो, तर त्या माणसाला हे हे चक्र चालवण्याची गरज नाही. ते म्हणले यस्वात्मरतिरेवस्या दात्मतृप्तच्च मानवा आत्मनेवच संतुष्ट तस्य कार्यम न विद्यते. त्याला हे चक्र चालवण्याची गरज नाही. म्हणून मायबापा तुम्ही परमेश्वराचे भक्त व्हा आणि ह्या चक्राच्या बाहेर चक्राच्या नादी लागू नका आणि देवताच्या नादी लागू नका आणि आपलं कल्याण करून घ्या, एवढंच विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.